छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. नांदेड जिल्हा लोहा तालुक्यातील डोंगरगाव येथे श्री दत्त देवस्थान डोंगरगाव येथून अत्रि ऋषी अनुसया माता मंदिराच्या कलशाचे वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली आहे, ती थेट बागेपर्यंत. या कार्यक्रमाला बाहेर गावाहून आलेल्या बाई बाईलेकी आणि गावातील पुरुष महिलांचा आणि लहान थोरांचा समावेश होता. दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दोन वाजेच्या सुमारास महाप्रसाद आणि रात्री नऊ ते अकरा वाजेच्या सुमारास श्री संत आनंदवन गुरु गंभीरबन महंत महाराज यांचे कीर्तन, अकरा ते पाचपर्यंत महापूजा आणि काकडा आरती आणि साडेपाच वाजेच्या दरम्यान कलशारोहणाचा कार्यक्रम. या कार्यक्रमाला अनेक साधू संतांची उपस्थिती लाभली आहे. या साधू संतांचा दर्शनाचा लाभ पंचक्रोशीतील भाविक भक्तांना होणार आहे. या कार्यक्रमाला मस्की, दाताळा, आलेगाव, पेठवडज भजनी मंडळाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे सहकार कॅबिनेट मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या अर्धांगिनी चंदाताई पाटील आणि समवेत लातूर जिल्हा सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महेश देवणे उपस्थित होते. बाहेर गावाहून आलेल्या बाईलेकीला माता भगवान बन यांच्या हस्ते अनुसया मातेच्या मूर्तींचं वाटप करण्यात आलंय. दत्त देवस्थान डोंगरगाव श्री संत मठाधिपती गुरुवर्य कैलासगीर महाराज यांच्या या कार्यक्रमाला मोलाचं सहकार्य लाभलंय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रामेश्वर निलेवाड, लोहा.